हे बघा, म्या गोपिका अंकुश पांढरे आलो कोटाड्यावर. आम्ही शेंगा पेरल्या होत्या, तर आम्ही फूक मारून जा जाळून टाकल्या. हिंग बघा, पावसामुळे आमचा एवढा नुकसान झालाय. हिंग बघा, मोड फुटले तर हिंग बघा जाळून टाकल्या. आम
तुम्हाला साहेब कोणत्या वावरात आले नव्हते का बघायला?
तुमच्या साहेब आमच्या आमच्या वावरात कोणते साहेब आले नाही तर बघायला.
नुकसान भरपाई भेटली नाही का तुम्हाला?
अं, नुकसान भेटले भेटली नाही.
अच्छा अच्छा. किती नुकसान झाले? किती बॅगा होत्या?
अं, होत्या चार बॅगा होत्या.
अच्छा अच्छा. बस पाऊस भरतीच्या पावसानं नावून नुकसान झालं का तुमचं?
हा.
कृषी साहेबाचं कोणत्याही साहेब आलं नाही का बघायला?
नाही.
मग ती तुम्ही कोणाकडे विनंती करायला?
अं, श्री राजेश पवार गुण.
ते कोण आहेत तुमचे?
अं, लाडके आमदार.
तुमचे?
हा.
तालुका?
नायगाव.
जिल्हा?
नांदेड.
राहणार कोण तुम्ही? कोण्या गावची?
काय?
कोण्या गावची तुम्ही राहणार?
आम्ही कोटाळ्याचे.
हां, कोटाळ्याचे.